प्रेम आणि संघर्षाची गोष्ट. खूप वर्षांपूर्वी महाराष्ट्रातील एका सुंदर खेड्यात माधव आणि जान्हवी राहायचे. माधव एक साधा शेतकरी होता. तो मन लावून शेती करायचा आणि त्याच्या कष्टांवर त्याला खूप विश्वास होता. जान्हवी गावच्या सरपंचाची मुलगी होती, सुंदर, बुद्धिमान आणि दयाळू. दोघे लहानपणापासून एकमेकांचे चांगले मित्र होते. माधव आणि जान्हवीचं नातं मोठं होत गेलं तसंच त्यांचं प्रेमही फुलू लागलं. जान्हवी माधवच्या प्रामाणिक स्वभावावर फिदा होती, तर माधव जान्हवीच्या मनमोकळ्या स्वभावावर जीव टाकायचा. पण त्यांचं प्रेम सहजासहजी यशस्वी होणार नव्हतं. सरपंचाला माधव आणि जान्हवीचं प्रेम पसंत नव्हतं. माधव एक साधा शेतकरी असल्यामुळे सरपंचाला वाटायचं की जान्हवीचं लग्न गावातील कोणत्या श्रीमंत माणसाशी व्हावं. एके दिवशी माधवने जान्हवीच्या वडिलांची भेट घेतली. तो खूप अदबीने म्हणाला, सरपंच साहेब, मला जान्हवीचं प्रेम खरं वाटतं. मी तिला सुखात ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करीन. पण सरपंचाला हे मान्य नव्हतं. तो रागावून म्हणाला, तू एक गरीब शेतकरी आहेस. जान्हवीचं नशीब तू बिघडवू नकोस. माधव निराश झाला, पण त्याने हार मानली नाही. तो मनाशी ठरवतो की जान्हवीला योग्य भविष्य देण्यासाठी तो आपल्या मेहनतीने स्वतःचं नशीब बदलून दाखवेल. त्याने गावातील शेतकऱ्यांना एकत्र करून नवीन शेतीच्या पद्धती शिकवायला सुरुवात केली. माधवने नवीन तंत्र वापरून पिकांची उत्पन्ने वाढवली. त्याची मेहनत फळाला आली. काही वर्षातच माधव गावातील सर्वात यशस्वी शेतकरी बनला. एके दिवशी गावात मोठा उत्सव होता. माधवला संपूर्ण गावाने सन्मानित केलं. सरपंचाला माधवची कष्टाळूपणा आणि सचोटी दिसली. त्याला आपली चूक कळली. तो माधवकडे गेला आणि म्हणाला, माझी चूक झाली माधव. तू जान्हवीला खरोखरच सुखी ठेवशील याची मला आता खात्री आहे. जान्हवी आणि माधवचं लग्न थाटामाटात झालं. माधव आणि जान्हवीने मिळून गावात नवीन शेती पद्धती आणल्या. त्यांचा संघर्ष, प्रेम आणि यश सगळ्यांसाठी एक आदर्श ठरला. त्यांनी एकत्रितपणे गावाचं भविष्य उज्ज्वल केलं आणि आनंदाने आयुष्य जगले. ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्रेम आणि कष्ट यांच्या जोरावर कोणतंही संकट पार करता येतं. फक्त मनात विश्वास आणि मेहनतीची तयारी हवी.